श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक बोध प्राप्त करून दिलेला आहे. कामनेने फळ घडे, निष्काम भजने भगवंत जोडे, फळ भगवंत कोणीकडे महदंतर. नाना फळे देवापासी आणि फळ अंतरे भगवंतासी, या कारणे परमेश्वरासी निष्काम भजावे. समर्थांनी उत्तमाचा एक भाग दिलेला आहे. समर्थ म्हणाले, कामनेने फळ घडे. आपल्याला विषय वासना बघा, जे आपल्या विषय वासना ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कोणते विषय वासना आहे? काम आहे, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. आता कामनेने फळ घडे, ज्याप्रमाणे आपण काम करत असतो त्याप्रमाणे त्या कामाचा आपल्याला फळ प्राप्त होत असतो. निष्काम भजने भगवंत जोडे. आपण देवळामध्ये जात असतो, मंदिरामध्ये जात असतो आणि तिथे जाऊन आपण भजन गात असतो, कीर्तन म्हणत असतो, देवाची भक्ती करत असतो, उपासना करत असतो, पूजा करत असतो. मग निष्काम भजने भगवंत जोडे. मग आपला देह भगवंताच्या चरणी केव्हा समर्पित होईल? तेव्हाच होईल जेव्हा आपली उपासना त्याच्या चरणी लीन होईल. आपली उपासना, आपली भक्ती देवाच्या चरणी, ईश्वराच्या चरणी समर्पित होईल. फळ भगवंत कोणीकडे. आता दिलेलं फळ, केलेली मेहनतीची कमाई, मेहनतीचं फळ हे आपल्याला कोण देत असतं? तर प्रत्यक्ष भगवंत देत असतो. हे जाणून घ्यायचं. नाना फळे देवापासी, अनेक प्रकारची फळं. बघा, एखादी पूजा असेल, आपण तिथे नैवेद्य म्हणून ठेवत असतो, देवाला फुलं वाहत असतो, देवाला फळं वाहत असतो, परंतु ती फळं वाहत असताना आपण अनेक प्रकारची फळं वाहत असतो.
आता पंचामृत तयार करायचं आहे. पंचामृत तयार करत असताना दूध, दही, साखर सर्व प्रकार बघा मिक्स करून आपण पंचामृत तयार करतो. तसंच नैवेद्य म्हणून आपण जी फळं देवाच्या चरणी ठेवत असतो ती अनेक प्रकारची असतात. 5 फळांचा नैवेद्य आपण तिथे ठेवत असतो, बरोबर की नाही? नाना फळे देवापासी आणि फळं अंतरे भगवंतासी. आता आपण जी फळं देवाच्या चरणी वाहिलेली आहेत, देवाच्या चरणी ठेवलेली आहेत, ती फळं देव कधी खाताना पाहिलं का? नाही ना. देव भावाचा भुकेला आहे, पण आपण तीच फळं काय करत असतो? प्रसाद म्हणून इतरांना देत असतो. या कारणे परमेश्वराशी निष्काम भजावे. म्हणजेच परमेश्वर, ईश्वर, देव काय आपल्याला सांगत आहे, तर परमेश्वराची भक्ती, परमेश्वराची उपासना, परमेश्वराची पूजा कशी केल्याने आपल्याला फलप्राप्ती होईल. मग ज्याप्रमाणे आपण देवाला निवेदन ठेवत असतो, देवाकडं मागणी करत असतो की हे देवा मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, मला लग्नासाठी मुलगी हवी आहे, परंतु देव बघा प्रत्यक्षपणे आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करतच असतो. परंतु आपण न मागताच आपल्याला जे काही प्राप्त होत असतं ते जे मिळालेलं आहे त्यामध्ये आपल्याला खूप आनंद होत असतो. कारण एक मागताच मिळती आणि एक न मागताच मिळती, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, कामनेने फळ घडे, निष्काम भजने भगवंत जोडे. केव्हा आपल्याला भगवंताशी ओळख होईल, जाणीव होईल, म्हणजेच आपला देह त्याच्या चरणी नतमस्तक झाल्यावर आपल्या मुखामध्ये प्रत्यक्ष श्री भगवंताचं काय असलं पाहिजे, नामस्मरण असलं पाहिजे. फळ भगवंत कोणीकडे, आपल्याला फळाची अपेक्षा करायची नाहीये, आपल्याला फक्त कर्म ही उत्तमाची कशी करता येईल हे पाहता आलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये कधीही अंतर पडता कामा नये.
ज्याप्रमाणे लहान मूल आपल्या आईला कधीही बघा दूर पाहताना, दूर जाताना दिसली की लहान मूल रडत असतं. म्हणून अंतर कधीही नसावं, आपला देह आपल्या परमेश्वरापासून कधीही दुरावलेला नसावा. अनेक प्रकारची फळं पाहायला मिळत असतात. बाजारामध्ये गेलो की अनेक फळं आपल्याला प्राप्त होत असतात, अनेक फळं आपल्याला पाहायला मिळत असतात, परंतु ती फळं आपण घेत असताना आपल्याला जी आवडतात तीच आपण घेत असतो. तसंच परमेश्वराला जे आवडतात तेच बघा प्रत्यक्षपणे घेऊन जातो की नाही. म्हणून आपण विचार करत असतो की हा मनुष्य चांगला होता, ह्याची कर्मसुद्धा उत्तमाची होती, मग देवाने ह्यालाच का नेलं? कारण देवाला तो आवडला म्हणून देवाने त्याला नेलं. त्याची शिल्लक, त्याची पुण्याई तोपर्यंतच होती जोपर्यंत त्याचा देह या पृथ्वी तलावर कार्य करत होता. म्हणून आणि फळ अंतरे भगवंतासी, या कारणे परमेश्वराशी निष्काम भजावे. म्हणून आपला देह या नामस्मरणामध्ये, देवाच्या भक्तीमध्ये, उपासनामध्ये का असला पाहिजे? कारण परमेश्वर ज्याप्रमाणे आपली सर्व सोय सुविधा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जे काही कमी पडलं आहे ते आपल्याला त्याची भर तोच करत आहे. आपल्याला काहीच अजून आतापर्यंत काहीच कमी पडून दिलेलं नाही, परंतु आपला देह त्यावर विश्वास ठेवायला मागत नाहीये. म्हणून निष्काम भजावे. आपण एखादी सेवा करत असू तर न लाजता करावी. ही ईश्वर सेवा, परमेश्वराची सेवा करत असताना आपला देह कुठल्याही प्रकारचा बघा संकोच न बाळगता काम करायला हवं. त्याचप्रमाणे आपल्याला जी सेवा केलेली आहे, आपण बघा प्रत्यक्षपणे ज्या सेवेमध्ये आपला जो देह आहे त्या सेवेमध्ये आपला देह त्या मिळालेल्या फळामध्ये आपला देह उतरत असतो. म्हणून आपण जी सेवा केलेली आहे त्याला नक्कीच ते फळ प्राप्त होणार आहे. म्हणून कार्य करणं खूप गरजेचं आहे आणि कार्य केलं की नक्कीच फळ प्राप्त होतं, कारण प्रत्यक्षपणे समर्थांनी भाग दिलेला आहे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. विश्वास जर असेल तर नक्कीच आपल्याला सामर्थ्य मिळणारच. जय जय रघुवीर समर्थ.